सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आज आपण बघायचं आहे की आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. आज बघा, आम्ही अनेक कारणामुळं आजारी पडतो आणि आम्हाला आरोग्याची गरज असते. मग आम्हाला हे आरोग्य कसं मिळणार? पहिली गोष्ट, आम्हाला दवाखाना तेन करायचं आहे, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. आणि प्रभूने जे म्हटले की सर्व गोष्टीची प्रार्थना करा, एक तुम्हाला मी नमुन्याची प्रार्थना शिकवणार आहे, ती तुम्ही वापरा, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. ही गोष्ट घडणार कवा? ज्यावेळी तुम्ही पूर्ण विश्वासानं, पूर्ण अंतःकरणानं, पूर्ण शक्तीने विश्वास ठेवून ही प्रार्थना करणार, तर देव तुम्हाला आरोग्य 100% देणार. ही एक नमुन्याची आरोग्याची प्रार्थना आहे, जी स्क्रीनवर दिसत आहे, ती बघा ती कशी आहे. हे परमेश्वरा, तू सर्व रोग्यांचा वैद्य आहेस. तुझ्या हातात जीवन आणि आरोग्य आहे. आज मी माझ्या शरीरासाठी, मनासाठी आणि आत्म्यासाठी तुझ्या उपचार शक्तीची विनंती करतो. माझ्या प्रत्येक पेशीत तुझा जीवनदायी स्पर्श होऊन दे. जिथे वेदना आहेत तेथे तू शांती दे. जिथे कमजोरी आहे तेथे तू सामर्थ्य दे. जिथे भीती आहे तेथे तू विश्वास दे. हे प्रभू येशू, तू क्रुसावर आमच्या रोगासाठी यातना सोसल्या, म्हणून मी तुझ्या नावाने आरोग्य जाहीर करतो. माझ्या शरीरात, मनात आणि आत्म्यात पूर्ण आरोग्य आणि शांती प्रस्थापित होऊ दे. ही प्रार्थना आमचा तारणारा प्रभू नासरी येशू ख्रिस्ताच्या गोड आणि पवित्र मागतोय का बापा, आमेन. ही प्रार्थना तुम्ही म्हणा, खरोखर देव तुम्हाला आरोग्यानं भरेल. ही गोष्ट घडणार कवा? ज्यावेळी तुम्ही खरोखर विश्वासानं प्रार्थना करणार आणि तरच ते तुमच्या जीवनात कार्य होणार आहे. आणि देवाचं वचन म्हणते, धार्मिकतेच्या प्रार्थनेकडे माझं कान असतात. आणि खरोखर आज आम्ही धार्मिक असणार तर देव आमच्याकडे कान लावणार, त्यात काही शंका नाही. ही एक नमुन्याची प्रार्थना आहे. जर का तुम्हाला ही प्रार्थना आवडली असेल, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील आरोग्य प्राप्त होईल. जसं आम्हाला आरोग्य प्राप्त झाले तसं इतरांनाही आरोग्य प्राप्त होईल. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की मला ही सांगण्याची संधी देवाने दिली. आणि कोण या यूट्यूब चॅनल नवीन असेल त्यांना देखील मी विनंती करतो की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून खरं शिक्षण काय आहे, खोटं शिक्षण काय आहे ह्याचा देखील भेद या मी चॅनल सांगणार आहे. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.